नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जे 31,628 कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलेलं आहे, आता या पॅकेजचं वितरण राज्यातील शेतकऱ्यांना येणाऱ्या 17 तारखेपासून वाटप होणार आहे आणि दिवाळीपूर्वीच राज्यातल्या सर्व 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. परंतु मित्रांनो, 17 तारखेपासून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आणि हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्वाचे दोन कामं करायचे आहेत. ही दोन कामे तुम्हाला कोणती करायची आहेत या संदर्भामध्ये सगळ्यात महत्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून हे 31,628 कोटीच्या पॅकेज संदर्भात तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपत्तीग्रस्त, पूरग्रस्त आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारने विशेष अर्थसहाय्य म्हणून शेतकऱ्यांना 31,628 कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलेलं आहे आणि या पॅकेज अंतर्गत सरळ 21,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. यामध्ये आपण पाहतोय 31,628 कोटी रुपये हे <clears throat> येणाऱ्या 17 तारखेपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप होणार आहेत. ज्यामध्ये आपण पाहतोय हिंगोली जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल किंवा पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्हा असेल, सोलापूर असेल, याचबरोबर बीड असेल, परभणी असेल, लातूर असेल, अकोला असेल, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या प्रमुख 15 जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. ज्याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये 80 ते 100% नुकसान आहे, नांदेडमध्ये सुद्धा 80 ते 100% नुकसान आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 75% ते 100% पर्यंत नुकसान दाखवण्यात आलेलं आहे, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 80 ते 100% नुकसान जास्त झालेलं आहे, पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 100% नुकसान हे प्रशासनाच्या माध्यमातून आकडेवारीनुसार दाखवण्यात आलेलं आहे. याचबरोबर आपण पाहतोय सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. याचबरोबर बीड असेल, परभणीमध्ये 50% पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याच परिस्थितीचं नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. अकोला असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, वाशिम असेल किंवा बुलढाणा असेल या सुद्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे राज्यातील या शेतकऱ्यांना 17 तारखे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना येणाऱ्या 17 तारखेपासून वितरण होणार अशी माहिती सुद्धा राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त आपण पाहतोय अमरावती असेल, अमरावती जिल्ह्यातल्या 1,68,533 शेतकरी, अकोल्यातले 11,597, दुसरा प्रस्ताव अकोला जिल्ह्याचा तोही मोठ्या प्रमाणामध्ये आहे, याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरण होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातला 1,52,619 शेतकऱ्यांचा प्रस्ताव, वाशिम जिल्ह्यातला 1,98,736 शेतकऱ्यांचा प्रस्ताव आणि एकंदरीत आपण अमरावती विभागाचा सर्वप्रथम बघायला गेलं तर अमरावती विभागातल्या अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या अमरावती विभागातल्या पाचही जिल्ह्यातल्या 7,88,000 शेतकऱ्यांना 565 कोटी 7,30,000 रुपयाचे वितरण ऑलरेडी हे झालेलं आहे हेक्टरी 8,500 प्रमाणे. परंतु राज्य सरकारने हेक्टरी 18,500 पुन्हा मदत जाहीर केली, म्हणजे 10,000 रुपये अतिरिक्त मदत जाहीर केलेली आहे आणि ही मदत शेतकऱ्यांना येणाऱ्या 17 तारखेपासून वितरण होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यानंतर आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगर विभागातल्या हिंगोली, बीड, लातूर आणि धाराशिव या 4 जिल्ह्यामध्ये 10,35,068 शेतकऱ्यांना 721,97,86,000 रुपयाच्या निधीची मंजुरी दिली होती एका महत्वाच्या GRच्या माध्यमातून. आणि त्या GRच्या माध्यमातून जी मंजुरी दिलेली होती त्याप्रमाणे ॲग्रीस्टेक अंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी फार्मर आयडीची नोंदणी केली होती अशा नोंदणीकृत शेतकऱ्यांना या निधीचं वितरण झालं आहे, अशी सुद्धा माहिती आपल्याला मिळालेली आहे. यानंतर आपण पाहतोय <coughs> नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे याच्या अगोदरचे GR जेवढे काही मंजूर झाले होते त्याच्या GR प्रमाणे या निधीचं वितरण झालेलं आहे. त्यानंतर गोंदिया असेल, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर या सगळ्या <coughs> नागपूर विभागातल्या 37,631 शेतकऱ्यांना सुद्धा 238,05,26,000 रुपयाच्या निधीचं वितरण झालेलं आहे. म्हणजे राज्य सरकारच्या वतीने जे जे आतापर्यंत 6 ते 7 GR निर्गमित केले त्या GRच्या माध्यमातून जवळपास 2250 कोटी रुपयाचा निधी जवळजवळ वाटप करण्यात आलेला आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त राज्य सरकारने 31,628 कोटी रुपयाचं पॅकेज एक महत्वाच्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून मंजूर केलेलं आहे आणि त्या पॅकेजचं वितरण आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहे. आणि याच्यामध्ये शेतकरी कसे पात्र केले जाणार याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला देणार आहे. या अंतर्गत आपण पाहतोय ॲग्रीस्टेक अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली फार्मर आयडीची नोंदणी केली आहे त्यामुळे फार्मर आयडीला तुमची जेवढी काही जमीन दाखवत आहे आणि त्या जमीनच्या क्षेत्रानुसार आणि त्या तुमच्या जिल्ह्याच्या नुकसानीनुसार 80%, 75%, 100% ज्या पद्धतीने नुकसान झालेलं आहे त्या पद्धतीने तुमचं हेक्टरी वाढीव जो अनुदान सरकारने 10,000 रुपयाचं मंजूर केले त्याप्रमाणे ॲग्रीस्टेक अंतर्गत तुमचा डाटा घेतला जाईल. त्या अंतर्गत ॲग्रीस्टेक अंतर्गत म्हणजे तुमच्या फार्मर आयडी नुसार आणि ॲग्रीस्टेक अंतर्गत तुमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची यादी बनवण्यात येईल आणि ही यादी बनवल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या थेट आधार संलग्न बँक खात्यामध्ये म्हणजे तुमच्या फार्मर आयडीला जे आधार लिंक आहे आणि तुमच्या आधारला जे बँक खातं लिंक आहे अशा प्रकारे तुमच्या बँक खात्यामध्ये याचं वितरण होणार असल्याची माहिती सुद्धा प्रशासनाच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता आपण पाहतोय बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना असाही प्रश्न पडलेला आहे की ज्या शेतकऱ्या जवळपास आतापर्यंत 357 काहीतरी तालुक्यामध्ये <clears throat> सवलती लागू केलेल्या आहेत आणि त्या 357 तालुक्यातील शेतकऱ्यांना हे वाढीव जे 10,000 रुपयाचं अनुदान आहे ते मिळणार आहे. त्या अंतर्गत आपण पाहतोय तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, तुमचे गावचे कृषी सहाय्यक असतील यांच्या माध्यमातून तुमचे डॉक्युमेंट घ्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे तुम्हाला रब्बीच्या पेरणीसाठी वेगळे 10,000 रुपये राज्य सरकार देणार आहे आणि हेक्टरी 10,000 रुपये आणि 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत. आता उदाहरणार्थ तुमचं 1 हेक्टर असेल तर तुम्हाला 10,000 रुपये रब्बीच्या पेरणीसाठी मिळणार आहेत आणि तुमचं 3 हेक्टर असेल तर तुम्हाला 30,000 रुपये रब्बीच्या पेरणीसाठी मिळणार आहेत. परंतु यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्वाचं काम करायचं आहे आणि ते काम करायचे म्हणजे तुमच्या गावचे कृषी सहाय्यक असतील, तुमचे तालुका कृषी अधिकारी कार्यालय असतील त्याकडे तुमचं डॉक्युमेंट द्यायचे. तुमचं सर्वप्रथम तुमचं बँक पासबुक द्यायचं आहे, तुमचं आधार कार्ड द्यायचं आहे, तुमच्या फार्मर आयडीचा झेरॉक्स द्यायचा आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचे सातबारा होल्डिंग जे काही तुमच्या जमिनीची जी माहिती, जे जमिनीचा जो पुरावा आहे ते द्यायचा आहे. आणि त्या प्रकारे तुम्ही रब्बीची पेरणी करत आहात म्हणून याचा एक तुम्हाला एक अर्ज सुद्धा द्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला रब्बीचं जे अनुदान आहे हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे त्याप्रमाणे ते मिळणार आहे. आणि तुमच्या कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून ह्या याद्या तुमच्या गावच्या बनवल्या जाणार आहेत आणि कृषी सहाय्यकाला तुम्हाला तुमची सगळी डॉक्युमेंट द्यायची आहेत. आणि तुम्ही जर डॉक्युमेंट ही कागद जर नाही दिले तर तुम्हाला हे रब्बीचं हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे अनुदान येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर ही कामे करा, त्याशिवाय तुम्हाला हे रब्बीचं जे 10,000 रुपयाचं जे अनुदान आहे ते मिळणार नाही. त्यामुळे हे लवकरात लवकर हे वाटप रब्बीचं दिवाळीपूर्वीच होईल अशी सुद्धा एक शक्यता आहे. आणि राज्य सरकार यावर सुद्धा प्रयत्न करत आहे की शेतकऱ्यांना लवकरात लवकर दिवाळीपूर्वी हे जे सगळं अनुदान सरकारने जे मंजूर केलेलं आहे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जाईल अशी सुद्धा एक सरकार प्रयत्न करत आहे, आज सुद्धा माहिती राज्य शासनाच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण याच्या अंतर्गत अजूनही काही माहिती थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जवळपास हेक्टरी 18,500 रुपये प्रमाणे जिरायत पिकासाठी हे अनुदान मंजूर केलेलं आहे. बागायतीसाठी आपण तुमचं जर बागायती क्षेत्र असेल तर हेक्टरी 27,000 रुपये आणि फळपीक असेल तुमचं तर त्यासाठी 32,500 रुपयाप्रमाणे तुम्हाला ही मदत सरकारने मंजूर केलेली आहे. ज्यामध्ये याच्या व्यतिरिक्त तुम्हाला रब्बीच्या पेरणीसाठी 10,000 रुपये मिळणार आहेत. आणि जे तालुके तुम्हाला जे 357 जे तालुके घेतलेले त्या तालुक्यांमध्ये आपण पाहतोय तुम्हाला जे सवलती लागू केल्यात की दुष्काळाच्या सवलती, ओल्या दुष्काळाच्या सवलती राज्य सरकारने लागू केलेल्या आहेत, त्या सवलती सुद्धा तुम्हाला यामध्ये मिळणार आहेत. परंतु याच्या व्यतिरिक्त जे निविष्ट अनुदान तुम्हाला मिळणार आहे ते 31,628 कोटी एकूण आहे आणि त्यापैकी थेट 21,000 कोटी रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी जे राज्य सरकारने जे विशेष पॅकेज 31,628 कोटीचं जाहीर केलेलं आहे त्या संदर्भामध्ये एक थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.